हाय हॅलो नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. का आम्ही इथं बासरला आलोत. आज सकाळपासून झालं बघा, लोक माझ्याकडे बघू बघू नुसते परेशान आहेत, हसायलेत बघा मनातल्या मनात. खरं सांगा.
नाही, खरंच नाही.
हा?
तसं कशाला वाटणार?
कानातले ते आम्हाला खूप आवडले.
आवडले म्हणून असं.
खरं जी?
हो, नाकातले नथ मस्त डोक्याला लावलेलं चांगलं वाटत आहे.
बरं बाय करा, जाऊ द्या.
बाय.
तर झालं असं की कारण भर रेल्वे स्टेशनला व्हिडिओ काढण्याचं त्या बाया बघू लागल्या माझ्याकडं आणि मनातल्या मनात त्यांचं चालू होतं की म्हणजे हिचे लेकरं वाटणं झालेत काय नाही, मम्मी मम्मी म्हणायले कसं काय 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 नाही. इथं आम्ही हळदी कुंकू लावून घेऊ लागलो पायाला, त्याला पण तिथं पण बायाचं सुरूच होतं आपसामध्ये की एका बाईनं मला विचारलीच त्यापैकी की एज काय तुझं काय नाही म्हणून असं. मी म्हणलं माझं बरोबर आहे म्हणलं, पण दिसत नाही म्हणलं काय करू. त्याच्यामुळे ती हसू लागली. मग तिचे कानातले मला खूप आवडले म्हणून मी तिची शूटिंग घेऊ लागले. म्हणू लागली घे घेती का? मी म्हणलं नाही नको म्हणलं. मग तसंच मग त्यांनी म्हणू लागली मला साडी घाल साडी घाल म्हणून. मी म्हणलं नको काय आता लोकं बघायलेत म्हणून काय आपण आपल्या इच्छा मारायच्या काय, म्हणून मी घातला ड्रेस. तर घातला तर इथून तिथून रेल्वे स्टेशन नांदेडच्या पूर्ण बासरच्या लोकं बघण्यावरच होते, बाया तर बाया आणि माणसं बी, की लेकरं मला मम्मी म्हणू लागले ना, त्याच्यामुळं त्यांच्या बायाच्या मनामध्ये प्रश्न पडू लागले की ही तर पोरगी सोरगी दिसाय, हिला का मम्मी म्हणायलेत म्हणून. असं जाऊ द्या, लोकांमुळं काय आपण आपल्या इच्छा मारायच्या नाही, आपल्याला जसं जगायचं तसं आपण जगायचं. साडी घालू द्या, ड्रेस घालू द्या, काय काय पण हे की नाही, आपल्या मनावर राहते, थोडंच लोकांच्या मनावर. तर इथं मी व्हिडिओ सुरू केला होता तर त्यांनी माझ्याकडे नुसतं गुरु गुरु बघू लागले. झालं असं की त्यांना आवडत नाही असं म्हणजे चार माणसामध्ये व्हिडिओ वगैरे काढणं, आणि त्यात मी खाऊ लागले, त्याच्यामुळं त्यांना कम्फर्टेबल वाटेना गेलं. पण ठीक आहे, चलो असू द्या. माझ्या इच्छामुळं माझा नवरा म्हणजे व्हिडिओ काढायला तयार झाला, काही म्हणत नाही काय नाही माझ्यामुळं. ओके.